नमस्कार, मी सीमा पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. सर्वप्रथम sugran seema चॅनलचे 10,000 सबस्क्रायबर्स पूर्ण करून दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. यापुढेही चॅनलवर तुम्ही असंच प्रेम कराल अशी मी अपेक्षा करते. आपली आजची रेसिपी आहे मसालेदार चविष्ट बटाट्याचा रस्सा. बटाटा मुळातच गोड असतो, शिवाय इतर पदार्थांमध्ये मिसळून जाण्याचा त्याचा गुणधर्म असतो. म्हणूनच बटाट्याची तिखट आणि गोड दोन्ही रेसिपीज खूप चवदार होतात. आज आपण बटाट्याचा मसालेदार, सोपा आणि चविष्ट रस्सा करणार आहोत. सुरुवात करूया. रस्सा करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे 5-6 बटाटे मी मध्यम आकाराचे उकडून त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. तेल, एक कांदा बारीक चिरून घेतलाय, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो प्युरी करून घेतलेत, आलं लसणाची पेस्ट आहे, गोडा मसाला आहे, धणा पावडर, जिरं, हळद, लाल तिखट, हिंग, मीठ आणि हा खडा मसाला आहे. 2 लवंगा आहेत, 2 मिरी आहे, 1 वेलची आहे आणि थोडी बडीशेप आहे आणि 1 बेलीफ म्हणजे तमालपत्र आहे छोटंसं. मी गॅसवरती मध्यम आचेवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि ते पॅन तापलं की आपण तेल टाकणार आहोत. साधारण 3 चमचे मी तेल टाकते आहे. तेल तापल्यावर प्रथम आपण हिंग घालूया. बटाटा पचायला जरा कठीण असतो म्हणून हिंग घालूया आणि छान पसरून घेऊया सगळ्या बाजूला पॅनमध्ये हे तेल. तमालपत्र, बडीशेप, वेलची, लवंग आणि मिरी हे सगळे घातले. त्याचबरोबर आपण हे जिरं घालूया आणि छान मिक्स करून घेऊया तेलामध्ये. आता याच्यामध्ये आलं आणि लसणाची आपण जी भरड करून घेतली आहे ती घालूया. मी पेस्ट नाही केलेली, भरड केलेली आहे.
फोडणीचा छान सुवास आला पाहिजे तोपर्यंत जरा परतूया. आता आपण त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा आणि एक हिरवी मिरची घालूया. ती हिरवी मिरची मी स्वादासाठी टाकली आहे म्हणून मी ती कापलेली वगैरे नाहीये. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल रस्सा तर तुम्ही मध्ये त्याला चीर दिली तरी हरकत नाही. कांदा आता छान सोनेरी आपण रंगावरती करून घेणार आहोत. कांदा जरा आता सोनेरी रंगावरती आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे टोमॅटोची प्युरी केलेली आहे ना ती घालूया. मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत आणि त्याची प्युरी केलेली आहे. टोमॅटोच्या प्युरीने आपल्या रश्श्याला रंग खूप छान येतो. आता साधारण एक 5 मिनिटं आपण झाकण देऊन ठेवणार आहोत. म्हणजे आपलं जे मिश्रण आहे हे टोमॅटो कांदा बिंदा सगळं एकत्र एकजीव होण्यासाठी मदत होईल. 3-4 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया आपण आता. आता आधी काय करूया आपण, हे तमालपत्र घातलेलं आहे ना ते आपण काढूया. कारण काय, फोडणीमध्ये जर जास्त वेळ आपण हा तमालपत्र ठेवलं ना तर त्याचा कडवटपणा फोडणीमध्ये उतरतो, म्हणून हे काढून आपण बाजूला ठेवूया. आपण ते नंतर घालूया परत. आता आपण ह्याच्यामध्ये कोरडे मसाले घालूया. प्रथम हळद घालूया, धणा पावडर आहे 1-1 चमचा घेतलेला आहे मी. हळद अर्धा चमचा, धणा पावडर 1 चमचा घेतलेली आहे. गोडा मसाला 1 चमचा घालते आहे. गोडा मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि हे लाल तिखट आहे ते पण 1 चमचा घेतले. आता हे कोरडे मसाले छान परतून घेऊया. कोरडे मसाले आपण परतून छान असे मिक्स करून घेतलेले आहेत, पण ते जर नुसतंच असं ठेवले तर ते करपतील, म्हणून आपण थोडंसं पाणी घालूया त्याच्यामध्ये. आणि हे झाकण देऊन आपण आता एक 2-3 मिनिटं शिजायला ठेवूया. मसाले छान शिजले की आपला रस्सा एकदम छान होतो, चवीला पण आणि दिसायलाही छान होतो.
मध्यम आचेवरती 1-2-3 मिनिटं आपण झाकून शिजवून घेऊया. 3-4 मिनिटं झाली आहेत, झाकण काढते मी आता. मसाला आपला छान शिजलाय, कारण त्याच्यावरती तकाकी आली याचा अर्थ आपला मसाला छान शिजलाय. आता आपण त्याच्यामध्ये सर्वप्रथम मीठ घालूया. आपण मीठ घातलेले नाहीये, तर मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. मी एक छोटा चमचा, अर्धा चमचा साधारण घालते. हा बटाट्याचा रस्सा आहे ना झटपट होतो अगदी, आणि घरच्या साहित्यामध्ये होणारा हा बटाट्याचा रस्सा अतिशय चविष्ट आणि करायला अतिशय सोपा. आता ना मी हे बटाट्याचे तुकडे घेतलेले करून घेतलेले आहेत ना, उकडलेले बटाट्याचे तुकडे करून घेतले आहेत. त्यातले मी एक थोडेसे साधारण 7-8 तुकडे आहेत ना ते मी बाजूला काढून ठेवले, कारण ते मी मॅश करून त्या रश्श्यामध्ये घालणार आहे. मसाल्यामध्ये बटाट्याचे जे आपण तुकडे केलेले आहेत, मोठे लहान तुम्हाला आवडेल तसे तुम्ही करू शकता. ते आता मिक्स करून घेऊया छान, म्हणजे मसाला त्या बटाट्यांमध्ये छान मुरेल. मी खडा मसाला सगळा घातलेला आहे, त्यामुळे मी गरम मसाला घातलेला नाहीये. तुम्हाला जर गरम मसाला आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला या रश्श्यामध्ये घातले तरी हरकत नाही. थोडं पाणी घालते त्याच्यामध्ये आता. बटाटा छान असा मिक्स झालाय रस्स्यामध्ये. आता आपण मीठ मसाला त्या बटाट्यामध्ये मुरण्यासाठी साधारण एक 3-4 मिनिटं झाकून शिजवून घेऊया. मी मध्ये जरा झाकण काढते आणि आपण जे 5-6 तुकडे ठेवले ना बटाट्याचे, उकडलेल्या बटाट्याचे थोडेसे तुकडे ठेवलेले 4-5, ते आता मी मॅश करून घेते हाताने, छान चुरून घेते आणि ते ह्या रश्श्यामध्ये टाकते. म्हणजे काय, रस्सा एकजीव व्हायला मदत होईल आणि त्याला दाटी सुद्धा येईल रश्श्याला. परत मी हे झाकून ठेवते, एक 2-3 मिनिटं पुढची मी झाकून ठेवते. 4-5 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. आपला रस्सा किती सुंदर आला, रंग वगैरे किती सुंदर आलेला आहे बघा, आणि चांगला घट्ट पण झालेला आहे. आपण ते थोडे बटाटे असे चुरून घातले रश्श्यामध्ये, त्यामुळे बटाट्याचा रस्सा आपला दाट सुद्धा झालेला आहे. अतिशय झटपट आणि अतिशय चविष्ट मसालेदार बटाट्याचा रस्सा आपला तयार आहे.
आपण मगाशी जे काढून ठेवलेलं आहे तमालपत्र त्यात आपण घालूया. आपण जर असं शिजेपर्यंत ते तमालपत्र याच्यातच घातलं असतं तर त्याचा कडवटपणा आपल्या रश्श्यामध्ये उतरला असता, म्हणून मी तो बाजूला काढून ठेवलं आणि आता मी परत घालते त्याच्यामध्ये. गॅस घालवूया आणि 2-3 मिनिटं आपण झाकून ठेवूया रस्सा आणि मग आपण तो सर्व करूया. पण नुसताच बटाट्याचा रस्सा आपण खात नाही ना, त्याच्याबरोबर काहीतरी खातो. तर आपण आज पुरी करणार आहोत. बटाट्याचा झणझणीत मसालेदार रस्सा आणि टम्म फुगलेल्या छान पुऱ्या. आता आपण ना पुऱ्या करून घेऊया रश्श्याबरोबर खाण्यासाठी. तर हे मी पीठ मळलेलं आहे पुरीसाठी. मी एक पुरीचा व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये पुऱ्या छान खुसखुशीत आणि टम्म फुगण्यासाठी पीठ कसं मळायचं ते सांगितलेलं आहे. त्याची लिंक मी खाली तुम्हाला देते या व्हिडिओच्या खाली. पुऱ्या तुम्ही छोटे छोटे असे गोळे करून त्याच्याही करू शकता किंवा एक मोठीच चपाती लाटून त्याच्या वाटीने असे सारख्या आकाराच्या पुऱ्या सुद्धा तुम्ही कट करू शकता. मी एक छोट्या गोळ्या करून त्याच्या पुऱ्या करते आहे आज. मोठी चपाती लाटून आपण समजा वाटीने ते कट केले तर सारख्या आकाराच्या पुऱ्या मिळतात. या जरा लहान, थोड्या लहान, थोड्या मोठ्या अशा होतात, पण याची पण चव जरा वेगळी लागते, म्हणून मी आज या अशा करते आहे. मी जेव्हा पुरीचा व्हिडिओ केलेला आहे त्याच्यामध्ये मी वाटीने असं कट करूनच केलेले आहेत. आपण 5 पुऱ्या केलेल्या आहेत. आता गॅसवरती मी कढईमध्ये तेल तापवते आणि ह्या तळून घेते पुऱ्या. मध्यम गॅसवरती मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. एक तुकडा मी छोटासा गोळा म्हणजे पिठाचा तेलामध्ये घालून बघते तेल तापलंय का. गोळा वर आलाय म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण तयार केलेल्या ज्या या पुऱ्या आहेत त्या घालूया. 5 केल्यात मी पुऱ्या. टम्म फुगली आपली पुरी आणि रंग पण सुरेख आला पुरीला. पुरी आपली टम्म फुगली की नाही. अजून एक पुरी घालूया. माझा पुरीचा व्हिडिओ तुम्ही बघितला तर तुमच्या सुद्धा पुऱ्या अशा छान टम्म फुगतील आणि खुसखुशीत सुद्धा होतील.
गॅस घालवते. आपण 5 पुऱ्या केलेल्या, 5 पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. छान टम्म फुगलेल्या आणि सुंदर दिसणाऱ्या अशा पुऱ्या तयार आहेत. आता आपण बटाट्याचा चविष्ट रस्सा आणि ह्या पुऱ्या सर्व करूया. टम्म फुगलेल्या आपल्या पुऱ्या आणि मसालेदार बटाट्याचा रस्सा दोन्ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.